नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचारवेदच्या ताणाचं काम तमाम या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर ताण येऊच नाहीये किंवा समजा ताण आला तर तो घालवायचा आहे, यासाठी काय काय करायचं त्याचे उपाय आपण आजपासून बघणार आहोत. तर ताण यायची वेगवेगळी कारणं आपण बघितली आणि त्यावरनं शेवटी आपण एकाच कारणावर आलो की आपली अपेक्षा आणि वास्तव याच्यामधला फरक जास्त असला की आपल्याला ताण येतो आणि हा फरक जर वाढत गेला तर आपला ताणही वाढत जातो. आणि त्यामुळे हा जो अपेक्षा आणि वास्तव याच्यातला जो फरक आहे तो कमी कमी कसा आणायचा ते आपण बघणार आहोत. आणि हा जो फरक आहे तो कमी कमी करत आणण्यासाठी आपल्याला महत्त्वाची दुरुस्ती जी करावी लागते ती म्हणजे आपल्या विचार पद्धतीमध्ये करावी लागते. आपला दृष्टिकोन आयुष्याकडे बघण्याचा आपल्याला बदलावा लागतो. आता दृष्टिकोन म्हणजे काय, तर एखाद्या प्रसंगात एखाद्या व्यक्तीविषयी किंवा एखाद्या गोष्टीविषयी आपण जे विचार करतो तो आहे आपला दृष्टिकोन. हा दृष्टिकोन सकारात्मक कोनामध्ये आपण बदलू शकतो. पण सकारात्मक विचार म्हणजे काय, तर सकारात्मक विचार म्हणजे असे विचार जे केल्यामुळे आपल्या मनामध्ये आनंद, उत्साह, समाधान, शांतता निर्माण होते, ते विचार म्हणजे सकारात्मक विचार. सकारात्मक विचारांचे दोन नियम असतात आणि ते आहेत असे की एकतर सकारात्मक विचार हे नेहमी वर्तमान काळात असावेत आणि दुसरं म्हणजे त्यात शक्यतो नाही हा शब्द टाळावा. आपण पॉझिटिव्ह ॲफर्मेशन्स ही या आधी जी मालिका पाहिली त्याच्यामध्ये याविषयी आपण सविस्तर बोललेलो आहोत. तर या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी सगळे मुद्दे सांगते. तर समजा आपण असं म्हणत राहिलो की मी आरोग्यवान होईन, सगळं सुरळीत होईल, मी चांगला अभ्यास करीन वगैरे वगैरे. आता हे आपल्याला आशावादी आणि सकारात्मक विचार वाटतात, पण हे जे सगळे विचार आहेत हे भविष्यकाळात आहेत आणि त्यामुळे हे सगळं भविष्यकाळातच राहतं, ते आपल्या वर्तमानामध्ये येतच नाही. आणि त्यामुळे मी आरोग्यवान आहे हे म्हणणं हा सकारात्मक विचार आहे.
आता भले कुठेतरी दुखत असेल, काही आजार असेल, पण आपलं बाकीचं सगळं शरीर तर छान आरोग्यवान आहे ना, बरोबर? सगळं छान सुरळीत आहे. भले आयुष्यात एखाद्या गोष्टीत काहीतरी प्रॉब्लेम असेल, पण बाकीचं आयुष्यातच तर सगळं छान चालू आहे. मी अभ्यास चांगला करतो. आता एखादा विषय असतो कच्चा आपला, पण बाकीच्या विषयांचा अभ्यास तर आपला छान चाललेला असतो ना. किंवा दुसरा असा मुद्दा की आपण असं म्हणतो बघा, नाही नाही उशीर होणार नाही, किंवा नको घाई करू नको, पेपर कठीण जाणार नाही, काळजी करू नको, ट्रॅफिक लागणार नाही, प्रवासात विघ्न वगैरे काही येणार नाही. आता नाही हा शब्द वापरू नये असं नाही, पण बरेचदा जेव्हा आपण एखाद्या गोष्टीला नाही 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 असं जेव्हा म्हणत राहतो तेव्हा आपण त्याच गोष्टीचा खूप विचार करतो आणि त्याच विचाराला ट्यून होतो. मनातल्या भावना नकारात्मक तयार व्हायला लागतात अर्थातच, आणि त्यामुळे जी नको असलेली गोष्ट असते तीच घडते. एक साधा नियम आहे, तुम्ही ज्या भावनेमध्ये आहात ती भावना वाढेल अशा घटना, व्यक्ती, संवाद, संधी तुमच्या आयुष्यात येत राहतात. त्या भावनेच्या ऊर्जेची देवाणघेवाण तुम्ही करता. तुम्ही नाही म्हणत असाल किंवा हो म्हणत असाल, त्या परमोच्च शक्तीला ते कळतच नाही. त्या परमोच्च शक्तीला तुम्ही कशाविषयी विचार करताय हे मात्र नक्की कळतं. आणि त्यामुळे शक्यतो नाही शब्द वापरायचं टाळून संवाद करायचा प्रयत्न करून बघा आज. म्हणजे वेळेत पोचशील, सावकाश काम कर, पेपर सोपा जाईल, निश्चिंत राहा, रस्ता छान मोकळा लागेल, प्रवास निर्विघ्नपणे पार पडेल. आपली मराठी भाषा इतकी समृद्ध आहे की आपण सहज अशा प्रकारे बोलू शकतो. आज दिवसभर हा प्रयोग करून बघा बरं का. तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उद्यापासून ताण कमी करण्यासाठी आपण अजून पुढचे वेगवेगळे उपाय बघणार आहोत. धन्यवाद.